नमस्कार मित्रांनो, मी Kalpesh Shitkar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अ, श्रीवर्धन तालुक्यातील दिवेआगर या गावात एक गळ लावली जाते आणि त्या दिवशी जत्रेच्या दिवशी गळ लावली जाते, चैत्र पौर्णिमेलाही गळ लावली जाते आणि ती गळ कशी लावली जाते या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही ही गळ पाहिलीत आणि हा थरारक दृश्य तुम्ही पाहिलं, तर या गळीची सुरुवात कशी होते, म्हणजे या कार्यक्रमाची सुरुवात काय असते, पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, आम्ही आता दिवेआगरमधील जिथे ज्या मंदिरामध्ये गळ टोचली जाते त्या मंदिरात आम्ही आहोत आणि आपल्यासोबत आपला एक यूट्यूबर मिळाला आहे आणि आजचं चॅनलचं नाव Koli boy Koli boy Ajay असं या चॅनलचं नाव आहे.
Koli boy Ajay. Koli boy Ajay.
आणि
हा आपला अक्षय, अक्षय दिवेकर, मंदिराचे ट्रस्टी आहेत.
मंदिराचे ट्रस्टी आहेत. आणि इथला आता हे कार्यक्रम कसा होणार थोडंसं सांगाल का?
पुजारी.
पुजारी पुजारी.
पुजारी.
आता थोड्याच वेळामध्ये ग- हातपोड्याचा कार्यक्रम चालू होईल.
हां,
हातपोडा झाल्यानंतर मग गळ टोचणी.
ओके. याच्या आधी काय काय तयारी असते?
त्याआधी आधी व्यवस्थित आम्ही दोन दिवस आम्ही गळ टोचणी करायची, आम्ही लाट वगैरे सगळं बांधून घेतो दोन दिवस आधी.
ओके.
त्याच्यानंतर मग देव वगैरे सजवतो. त्याच्यानंतर मग यथेच्छ तयारी.
या गळीमागचा काही इतिहास वगैरे काय
इतिहास सांगण्यासारखा खूप आहे, पण त्याला वेळ नाही.
आता शॉर्टकटमध्ये काय सांगाल का?
सतराव्या शतकातलं हे सगळं आहे. सातशे वर्षापूर्वी सगळी ती प्रथा पारंपरिक आम्ही चालवत आलेलो आहे. पांडवांच्या काळात जे पा पांडव जे होते त्यांनी प्रथा चालू केली होती, ती आम्ही आता पार पाडत आहोत.
हां, अच्छा, म्हणजे पांडवांपासून चालत आलेली परंपरा आपण चालू ठेवतोय. चांगली गोष्ट आहे. म्हणजे आपण आपल्या परंपरा जर संस्कृती जपल्या तरच जपतात.
सगळ्यात जागृत देवस्थान आहे इथला.
हम्म, येस. आणि जसं की तुम्ही जर दिवेआगरला येत असाल तर सुवर्ण गणेश मंदिर आहे, त्याच्या ऑपोजिट साईडलाच बरोबर समोरच आहे इथे मंदिर आहे. आणि कोणत्या देवाचं मंदिर आहे?
सिद्धनाथ.
सिद्धनाथ, सिद्धनाथाचं मंदिर आहे. आणि तुम्हाला आता या इथला गळीचा जो म्हणजे हे काय महिमा वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळेलच काय असतं ते.
अ, दादा हे काय सांगू शकाल का? म्हणजे हे याचा उपयोग आणि म्हणजे याचं आपण हे जे दिसतंय हे याचा उपयोग काय आणि आपण त्याला काय म्हणतो?
उपयोग म्हणजे हा हातकोडा बोलतात ह्याला.
हातकोडा, हातकोडा, सॉरी, हां, हातकोडा.
हा, लाकडाचं पारंगीचं बनवलेलं असतं.
आणि हे लाकडाचं आहे.
काय त्यात तो पेट्रोल
अच्छा. आणि हे आपण आता काय करणार?
हे आता घालणार, म्हणजे ते नवस केलेलं असतं, तो खेळायचं असतं ना.
अच्छा, ओके ओके. हे सगळ्यांचं म्हणजे नवस केलेलं आहे.
हा नवस असतात, कोणा कोण कुठला प्रसंग आला, कुठला काय असला, अडथळा असला तर आपण नवस बोलतो, देवाला हाक मारतो, तसा नवस बोललेला असतो.
ओके.
मोरेश्वर अनंत चोगले हे काय बोलले होते? माझी देवा अलिबाग कोर्टात केस होती, तेव्हा मी देवाला हाक मारली, जर माझा जामीन जर झालाच तर माझ्या तुझ्या मंदिरात दोन वर्ष हातकोडा आनंदाने खेळेल.
हा दुसरा वर्ष,
आणि हा तिसरा वर्ष चालू आहे, दुसरा ना दुसरा वर्ष चालू आहे.
दुसरा दुसरा
तांदूळ टाकायला कोण आहे?
आई आहे माझी.
तर आता तांदूळ टाकायला त्याची आई आहे, तर त्याने हातकोडा खेळायला तयार झालेले आहेत महाराजा. आणि खरोखर महाराजा त्यांच्या कडून काय चूक झाली असेल, पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सहस्त्र अन्न झालेले असतील ते मान्य करून.
मच्छीचा धंदा आमचा आहे, मच्छीचा धंदा द्यायला.
हा, आणि मच्छीचा त्यांचा व्यवसायच आहे, त्यामुळे मच्छी हातबोट हा लागणारच महाराजा. तर महाराजा त्यांच्याकडून काय चुकपाक झाली असेल, पायाच्या नखाच्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सहस्त्र अन्न महाराजा झाले असतील, ते मान्य करून घेऊन त्यांच्या हातकोड्याची किल्ली आपल्या उंबरठ्याच्या आत पडली पाहिजे. जय महाराज केदार लिंगापूची देवा. मोरेश्वर चोगले, मोरेश्वर अनंत चोगले हे काय बोलले होते?
मोरेश्वर अनंत चौरे.
माझा पाय मोडला होता त्यावेळेस मला ऑपरेशन करायला नेत असताना की देवा तुझी आठवण झाली, तेव्हा देवा तुला हाक मारली तिथे त्यांनी, देवा माझा ऑपरेशन व्यवस्थित पार पाडलास तर मी तुझ्या माझ्या बायकोला आनंदाने तुझ्या मंदिरात हातकोडा खेळायला सांगेन. त्याप्रमाणे ते हातकोडे खेळायला तयार झाले. तांदूळ टाकायला कोण आहे?
बहीण आहे, बहीण आहे माझी.
त्याची बहीण हात तांदूळ टाकायला आहे, तर त्यांनी सुद्धा आनंदाने तुझ्या मंदिरात हातकोडा खेळायला महाराज तयार झालेले आहेत. त्यांच्याकडून काय उपास केलेला आहे, जिकडे तिकडे फिरलेले असतील ना, लहान मुले आहेत, काय त्यांचं खाना पिणं काय केला असेल, सगळे व्यवसाय मच्छीचा आहे, त्यामुळे मच्छीत हात बोट सुद्धा लागलेला असेल महाराजा.
लहान मुलं आहेत आमची, लहान मुलं, लहान मुलं आहेत आमची.
तर खरोखर मी मनापासून प्रार्थना करतो त्यांच्याकडून काय चुकपाक असेल, पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सहस्त्रान्न महाराजा झाले असतील तर त्यांची हातकोड्याची किल्ली आपल्या उंबरठ्याच्या आत पडली पाहिजे. महादेव.
तर मित्रांनो, तुम्ही हातकोडे पाहिलेत, जसं की समोर आपण व्हिडिओ पाहिले हातकोड्यांची, तर त्याबद्दल आपल्याला माहिती देणार आहेत अक्षय दादा. तर अक्षय दादा, हे हातकोड्यांचं म्हणजे हातकोड्याबद्दल काय सांगू शक म्हणजे थोडी माहिती द्या आम्हाला.
तर हातकोडा बोललं तर तो एक नवस केला जातो, तो या यात्रे दिवशी फेडला जातो. तर नवस कुठलाही असो, ज्याचा नवस अपूर्ण राहतो त्याची किल्ली या दरबारातनं बाहेर पडत नाही, चढत जातो. त्याच्यानंतर जर नवस व्यवस्थित असेल, सगळं व्यवस्थित असेल, तो जो हातकोडा धरणार असतो उपवास धरतो, त्याची माघारी तांदूळ टाकला ती उपवास धरते. तर ह्या देवाचं असं आहे की ह्या ज्या हातकोड्याच्या किल्ल्या त्याच्या दरबाराच्या आतच पडतात, नवस फेडला जातो त्यांचा लगेच. आणि या वर्षानुवर्ष आपण या प्रथा चालू ठेवलेल्या आहेत.
म्हणजे हातकोड्याच्या जी किल्ले असते ते इथल्या इथेच जर खाली पडली तर नवस आपलं पूर्ण झालं.
हो, नवस त्यांचा पूर्ण
आणि जर कधी कधी असंही होतं की जर कुठे चूक झाली असेल, ज्याने नवस केलं असेल त्याच्याकडून चूक झाली असेल किंवा त्याच्या मागे जे असतात तांदूळ होणारे त्यांच्याकडून जर चूक झाली असेल तर ती केळ वर चढत जातं.
वर चढत जाते, बरोबर,
हां, आणि जर ती खाली पडली म्हणजे आपलं नवस पूर्ण झालं असं मानलं जातं.
पूर्ण झाले ते. हो हो.
आणि हा असा हातकोड्याचा इतिहास आहे. आणि खरंच खूप छा धन्यवाद दादा की तुम्ही खूप छान माहिती दिलीत आम्हाला. Thank you.
तर मित्रांनो, अ, ज्या गळीला म्हणजे जी गळ लावली जाते तिला आधी अ, प्रथमतः धार काढली जाते. ही धार काढण्याचं काम त्यांचं चालू आहे.
नारायण भिकू दिवेकर हे माझे वडील, या त्यांच्या पश्चात दीपक नारायण दिवेकर मी पंचवीस वर्ष गळ टवत आहे. व व आमचा दिवेकर घराण्यामध्ये हा पर पारंपरिक परंपरा बरेच सत्तर ऐंशी वर्ष हा चालत आहे. त्याकरिता हा धर गळ मी पाजवतोय शिलेवर, तो धार पूर्ण ये टोकवर होईपर्यंत ती धार काढायला लागते आणि त्या धार काढल्यावर समजण्यासाठी अंगठ्याचं थोडं पुढं असं दाबल्यासाठी ते टच म्हणून होत जर आपल्याला धार होत असेल तर ती धार पूर्ण झाली असं आम्ही समजतो. त्यानंतर गळ टवायला मी हे सज्ज करतो. तिथं गळ लावायचं काम, तिथे बांध लाटीला बांधायचं काम आणि काढायचं काम हा सगळा दीपक नारायण दिवेकर बरेच वर्ष पिढ्यानपिढ्या आमच्या दिवेकर घराण्याकडे आहे. ते आता धार मी काढत आहे.
म्हणजे दरवर्षी हा हे तुमचंच काम असतं?
दरवर्षी आमचंच काम आहे. बरेच वर्ष आमचे आमचे सत्तर एक वर्ष आमच्या पंजोबा बाजोबा ह्या सगळ्या केलेले आहे.
हम्म, अच्छा. आणि अ, हे आपली लोखंडाचीच असते ना गळ?
असं असं बोला.
अस्सल पोलादी. ओके. एकदम टोकदार करता का तिला?
चैत्र शुद्ध पौर्णिमेचा तुझा गळी महाराजा रत्नाकर नारायण दिवेकर हा महाराजा आनंदाने फिरायला तयार झालेला आहे. तर त्यांनी उपास केलेला आहे. जिकडे तिकडे.
देशाचे देशमुख पांडव असे वाडवडील बोलले होते. चैत्र शुद्ध पौर्णिमेचा पाच फिर्या गळफेल. हर हर महादेव.
आरती घ्या.
तर मित्रांनो, अक्षय दादाचा सुद्धा यूट्यूब चॅनल आहे. अं, दादा सर्पमित्र आहे आणि चॅनलचं नाव
Snake saver Vaibhav Kadam.
Snake saver Vaibhav Kadam. मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि चा I think मी खूप अ, आधी दादाचे व्हिडिओ पाहिले होते, आमच्या गावात सर्प पकडायला आले होते. अ, ती मला आता दा जेव्हा दादा बोलले तेव्हा मला ते व्हिडिओ आठवले. खरंच खूप छान व्हिडिओ होते आणि खूप डेअरिंगबाज काम आहे ते. काळजी पण घेत जा हे सगळे करताना.
हो, नक्की नक्की.
अ, खरंच
काय आपल्यामुळे जर एखादा जीव वाचत असेल तर आपण धावत जातो,
हो, नाही खरंच ॲक्च्युली खूप छान काम आहे, कारण की ऑलमोस्ट आपण काय करा, जेव्हा सर्प वगैरे दिसलं तर कोणतं मारायला जातो, तुम्ही त्याचे प्राण वाचवता, मुक्या प्राण्याचे अ, प्राण वाचवत आहेत, खूप मोठं काम करताय.
मारायला जातो, पण आपण वाच.
खूप अ, तुम्हाला खरंच खूप शुभेच्छा आणि अ, काळजी घेऊन काम करत जा.
नक्की नक्की नक्की.
Thank you. आणि मित्रांनो, आपली व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.